भारतामध्ये सोनं म्हणजे फक्त दागिने नाहीत, ती भावना आहे, परंपरा आहे आणि सुरक्षित गुंतवणुकीचं प्रतीक आहे. पण अनेकांना घरात किती सोनं साठवता येऊ शकतं, बँकेच्या लॉकरमध्ये ठेवताना काय नियम आहेत आणि जर सोनं विकलं किंवा वारसा हक्कानं मिळालं तर टॅक्स लागतो का, याबद्दल माहिती नसतं. आज आपण या व्हिडिओत घरात आणि बँकेमध्ये सोनं साठवण्याबाबतचे नियम जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतात सोन्याचं स्थान अनन्यसाधारण आहे. लग्न, सण, धार्मिक विधी किंवा कुटुंबाच्या परंपरा सोन्याशिवाय काहीच पूर्ण वाटत नाहीत. पण जशी सोन्याची किंमत आहे तसाच त्याचा धोकासुद्धा आहे. सोन्याची चोरी, हरवणे किंवा इतर संकटं असतातच. त्यामुळे आजकाल बरेच जण बँकेच्या लॉकरचा पर्याय निवडतात. बँकेचा लॉकर सोन्याचं सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. आर बी आयनुसार लॉकरमध्ये सोनं ठेवण्यावर कोणताही कमाल मर्यादा नाही. मात्र प्रत्येक बँकेची स्वतःची धोरणं असतात. बँक तुमचं सोनं सुरक्षित ठेवते, पण त्याची जबाबदारी तुमची आणि बँकेची संयुक्तपणे असते. तसंच बँक लॉकर घेताना तुम्हाला प्राधान्य यादी म्हणजेच नॉमिनी लिस्ट द्यावी लागते. यामुळे लॉकरधारकाचा मृत्यू झाल्यानंतर लॉकर कोण उघडू शकेल हे स्पष्ट होतं आणि भविष्यातील कौटुंबिक वाद टळतात. आता पाहू आयकर कायद्यानुसार सोनं घरात ठेवण्यावर काय मर्यादा आहेत. विवाहित महिला घरात पाचशे ग्रॅम सोनं ठेवू शकतात, अविवाहित महिला दोनशे पन्नास ग्रॅम तर पुरुष शंभर ग्रॅम सोनं ठेवू शकतात. उदाहरणार्थ एका कुटुंबात पती आणि पत्नी एकत्र मिळून सहाशे ग्रॅम सोनं ठेवू शकतात. हे नियम त्या परिस्थितीसाठी आहेत जेव्हा उत्पन्नाचा स्रोत दाखवता येत नाही. पण जर तुम्ही सोनं वैध स्रोतामधून खरेदी केलं असेल, म्हणजे बिल, पावती किंवा वारसा हक्काचा पुरावा आहे, तर कितीही सोनं ठेवण्यास सरकार मनाई करत नाही. आता महत्त्वाचा प्रश्न, सोन्यावर टॅक्स कधी लागू होतो? जर तुम्ही सोनं घोषित उत्पन्नातून किंवा वारसा हक्कातून घेतला असेल तर टॅक्स नाही. पण जर तुम्ही घरातलं सोनं विकायला गेलात तेव्हा नियम बदलतात. तीन वर्षाच्या आत विकल्यास त्याचा फायदा तुमच्या इन्कम टॅ इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये जोडला जातो. तीन वर्षानंतर विकल्यास ते लाँग टर्म कॅपिटल गेन्स समजलं जातं आणि त्यावर वीस टक्के इंडेक्ससह किंवा दहा टक्के विना इंडेक्स इंडेक्ससह कर लागू होतो. पण जर तुम्ही गोल्ड बॉन्ड्स मॅच्युरिटीपर्यंत ठेवले तर त्या फायद्यावर कोणताही कर लागणार नाही.
मग कोणत्या परिस्थितीत सोनं जप्त केलं जाऊ शकतं? तर सी बी डी टीच्या नियमानुसार जर तुम्ही सोन्याचा वैध पुरावा दाखवला तर ते जप्त केलं जाणार नाही. पण आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम एकशे बत्तीस अंतर्गत मर्यादेपेक्षा जास्त आणि अनधिकृत सोनं असल्यास ते अधिकारी जप्त करू शकतात. तसेच पन्नास हजार रुपयापेक्षा कमी किमतीचे दागिने जर भेटवस्तू म्हणून मिळाली असतील किंवा वारसा हक्काने मिळाली असतील तर त्यावर कर लागत नाही, पण त्याचा पुरावा असणं आवश्यक आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सोनं ही केवळ संपत्ती नाही तर जबाबदारी आहे. सोनं घरात ठेवायचं किंवा बँकेत ठेवायचं हा निर्णय सुरक्षा आणि वैधतेच्या आधारे घ्या. योग्य कागदपत्र, प्राधान्य यादी आणि कर नियम पाळले तर तुमचं सोनं नेहमीच सुरक्षित आणि कायदेशीर राहील. ही माहिती उपयुक्त वाटली का? मग व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी vichar vartul चॅनलला सबस्क्राईब करा.